Badlapur.
आणि नौदल दिनानिमित्त छत्रपती शिवाजी महाराजांच्या शौर्याला सलाम म्हणून सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवणमध्ये पूर्णाकृती पुतळा उभारण्यात आला होता. हा पुतळा दुर्दैवानं कोसळलाय. यामागचं कारण अजून कळू शकलेलं नाहीये. 4 डिसेंबर 2023 रोजी मालवणच्या राजकोट किल्ल्यावर या पुतळ्याचं अनावरण पंतप्रधान मोदींच्या हस्ते पार पडलं होतं. नौदल दिनानिमित्त छत्रपती शिवाजी महाराजांच्या शौर्याला सलाम म्हणून सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवणमध्ये पूर्णाकृती पुतळा उभारण्यात आला होता. हा पुतळा दुर्दैवानं कोसळलाय. अमोल मोरे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. अमोल, 4 डिसेंबर 2023 म्हणजे अगदी एखाद वर्षापूर्वी किंवा दीड वर्षापूर्वी हा पुतळा उभारला गेला होता आणि तो कोसळलाय. कारण कळू शकलंय त्यामागचं?
प्रज्ञा, या पुतळा नेमका कशामुळे कोसळला याचं कारण अद्याप तरी जे आहे ते कळलेलं नाहीये. पण साधारणपणे तू ज्याप्रमाणे म्हटलीस त्याचप्रमाणे एक वर्षभरापूर्वी म्हणजे साधारण 4 डिसेंबर 2023 रोजी नौदिन जो साजरा झाला होता मालवणच्या समुद्र किनाऱ्यावरती पंतप्रधान नरेंद्र मोदी आले होते आणि त्या दिवशी या पुतळ्याचं लोकार्पण किंवा हा जो पुतळा आहे तो पर्यटकांसाठी पाहण्यासाठी खुला करण्यात आलेला होता आणि तो आता कोसळलेला आहे. अर्थात त्याची कारणं जी आहेत ते अद्याप स्पष्ट झालेली नाहीयेत. याबाबत अधिकाऱ्यांकडून देखील कोणती माहिती मिळालेली नाहीये. एवढं सध्या तरी आपण सांगू शकतो. प्रज्ञा.
खरं तर वर्ष पण पूर्ण झालेलं नाहीये हा पुतळा उभारून आणि त्याआधीच तो कोसळलाय. कारण मीमांसा होईल अशी अपेक्षा आहे. अमोल, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. आणि या संदर्भात वैभव नाईक आणि दीपक केसरकर यांच्या प्रतिक्रिया आल्यात, पाहूया.
परंतु त्यावेळीच्या निकृष्ट बांधकामामुळे आता खरं तर सरकार आपली भूमिका आपले हे दुसऱ्यावर ढकलतील, वायुसेनेकडे पुतळा आहे म्हणून सांगतील किंवा या छत्रपती शिवाजी महाराजांचं महाराष्ट्र सरकारने ह्याच्यासाठी खर्च केलेला आहे आणि त्यामुळे दोषींवर गुन्हे नोंद झाले पाहिजेत, नाहीतर शिवप्रेमी म्हणून आम्ही तीव्र असं आंदोलन संपूर्ण जिल्ह्यातच नव्हे तर महाराष्ट्रभर आम्ही करणार आहोत.
हे बघा, हे मला याची पूर्ण माहिती नाही. तशी घडली असेल तरी अत्यंत दुर्दैवी घटना आहे. माझी खात्री आहे की आमचे पालकमंत्री हेच PWD खात्याचे मिनिस्टर असल्यामुळे ते सगळ्या प्रकारची चौकशी करतील. पण चौकशी करण्यापेक्षा सुद्धा पुतळा त्वरित उभं करणं हे पहिलं कर्तव्य राहील, कारण आदरणीय पंतप्रधान महोदयांच्या हस्ते त्याचं उद्घाटन झालेलं होतं आणि छत्रपतींनी बांधलेल्या पहिल्या समुद्री किल्ल्याच्या स्मरणार्थ हा पुतळा उभारण्यात आलेला आहे आणि त्याच्यामुळे एक भावनिक महत्त्व ह्याला आहे. ते लक्षात घेऊन जे काय तातडीने करायला लागेल आमचं सरकार ते करेल.
आणि या बातमी.